परमेश्वराला जेवढं मानतो तेवढंच शिवरायांना आम्ही मानतो गुलाबराव पाटील जळगाव विषयी प्रतिक्रिया या घटना घडत आहेत त्यासाठी समाजात प्रबोधन करण्याची गरज आहे या ज्या घटना घडत असतात त्यावेळी लोकांचा सरकारकडे रोष असतो या घटना थांबवण्यासाठी समाजानं देखील प्रयत्न करणं गरजेचं आहे एकनाथ खडसे कायदा सुव्यवस्था याविषयी प्रतिक्रिया ही गोष्ट कुणी बोलत नसेल तर ते खोट आहे जळगाव येथील घटना ही गाईच्या भांडणातून घडलेली आहे आपण कलम वाचत तर निश्चितपणे त्या मुलीला ज्या गाडीतून नेलं ती ॲम्ब्युलन्स शिवसेनेची आहे म्हणून आम्हाला ती घटना समजली पूर्ण घटनेची कलम कोणते लागले हे माहिती तसेच पोलिसांनी दिलेलं स्टेटमेंट न पाहता कुणाच्याही मुलीचा असा आरोप करणं जिल्ह्याची सर्व वाट लागली आहे असं म्हणणं उचित नाही ही घटना घडली तेव्हा मी अर्ध्या तासात मी तिथं पोहोचलो होतो ही घटना माझ्या मतदारसंघातील आहे जळगाव जिल्ह्याला बदनाम करण्याचं काम विरोधी पक्षाच्या आमदारांचं आहे मला ही मुलगी आहे आरोप करताना कोणतीही मुलगी बदनाम होईल असा आरोप सांभाळून करावेत अशी माझी त्यांना विनंती आहे औरंगजेब कबर वाद याविषयी प्रतिक्रिया छत्रपती शिवाजी महाराज व वा कबरीचा वाद आम्ही उकरून काढला नाही औरंगजेब कसा संत होता असं काही लोकांनी विधानसभेत भाष्य केलं त्या आमदारांना समज दिली पाहिजे छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे तुमचे सर्वांचे दैवत आहेत परमेश्वराला जेवढा आम्ही मानतो तेवढाच शिवरायांना आम्ही मानतो औरंगजेब हा क्रूर होता त्यानं बापाला जेलमध्ये टाकलं छत्रपती संभाजी महाराजांचा छळ केला धर्म न सोडणाऱ्या संभाजी महाराजांची बरोबरी औरंगजेबाची करत असेल तर आम्ही काय ऐकत राहायचंय का, का। नाशिक पालकमंत्री पदाविषयी प्रतिक्रिया तो माझा विषय नाही तो तिघा नेत्यांचा आहे मला पालकमंत्री केले त्याबद्दल मी तिघांचा आभारी आहे प्रकार घडतात हे कधी थांबतो बघा या ठिकाणी रोजगार मेळाव्या ठिका निमित्ताने मी या ठिकाणी आलो होतो आणि रोजगार मेळाव्या या ठिकाणी उपस्थिती दिलेली आहे आपला जो प्रश्न जरी असला तरी या ज्या घटना घडतायत या घटनेना आळा घालण्याकरता समाजातूनच प्रबोधन करण्याची अत्यावश्यक गरज आहे कारण मूळ कोणी कोणाचा विरोधक हे काही सरकारला कळत नसतं शेवटी सरकारकडे ज्यावेळेस घटना घडतात त्यावेळेस लोकांचा रोष येत असतो सरकारची ही जबाबदारी आहे या घटना थांबवणं पण समाजाने सुद्धा त्या गोष्टीकरता सहकार्य करायला केलं पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे एकनाथ खडसेंनी असा आरोप केला की जळगाव जिल्ह्यातली कायद्या सुव्यवस्था पूर्णपणे ढकलली आहे हे बघा अपूर्ण माहितीवर जर कोणी बोलत असेल तर ती गोष्ट खोटी आहे मूळ जळगावमध्ये काल जी घटना घडली गाईच्या भांडणावरून जी घटना घडलेली आहे आणि जर आपण कलम वाचले तर त्या ठिकाणी निश्चितपणाने ज्या मुलीला गाडीमध्ये नेलं गेलं ती अँब्युलन्स शिवसेनेची होती त्यामुळे आम्हाला ती घटनेची माहिती मिळाली पूर्ण माहिती घेतल्याशिवाय कलम कुठली लागली ते न पाहता पोलिसांचं स्टेटमेंट न पाहता गावात कोण साक्षीदार ते न पाहता कोणाच्याही मुलीच्या बाबतीमध्ये असे आरोप करणे आणि किल्ल्याची सगळी वाट लागली आहे असं म्हणणं मला तरी वाटतं उचित होत नाही असं म्हटलं की वारंवार -वार या प्रकारच्या घटना जळगाव जिल्ह्यामध्ये होत आहेत मंत्री दोन दोन मंत्री आहेत हे बघा ही घटना घडली त्यावेळेस अर्ध्या तासाच्या आत मी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पोहोचलो होतो काल परवा आपल्याच चॅनलवरती आपण पाहिलं असेल की घटना माझ्याच मतदारसंघातली माझ्या घरापासून दहा किलोमीटरची आहे हेच जळगाव जिल्ह्याला बदनाम करण्याचं षडयंत्र विरोधी पक्षाच्या आमदारांचं आहे मला तरी असं वाटतं मलाही मुलगी आहे आरोप करताना कोणतीही मुलगी बदनाम होईल असे आरोप सांभाळून करावे अशी माझी त्यांना विनंती आहे औरंगजेबाच्या कमीचा वाद उघडून काढला असं आरोप होतो हे बघा छत्रपती शिवाजी महाराजांचा या ठिकाणी वाद आम्ही उडून काढला नाही औरंगजेब हा कसा संत होता असं काही लोकांनी विधानसभेमध्ये भाषण केलं त्या आमदारांना आपण सुद्धा काही समज दिली पाहिजे हे कोणी वाद काढले छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज हे आमचं दैवत आहे आम्ही परमेश्वराला जेवढं मानतो तेवढं त्यांना मानतो आणि ते, ते, ते कोणी विसरू शकत नाही तुम्ही सुद्धा विसरू शकत नाही त्यामुळे कोणी त्याची पुष्टी करत असेल की औरंगजेब देव होता आणि ज्यांनी बापाला जेलमध्ये टाकलं ज्यांनी भावाचा खून केला आणि सत्ता मिळवली त्या औरंगजेबाची पुष्टी तुम्ही करता आमचे संभाजीराजांनी धर्मांतर करा म्हणून किती ऑफर आल्या मुलगी देतो म्हणून ऑफर आल्या सत्ता देतो म्हणून वापर आल्या त्यांनी जीव गमवला पण आपला धर्म सोडला नाही त्या राजाची बरोबरी तुम्ही औरंगजेबाशी करता बघा आम्ही काय सगळं ऐकत राहायचं काय